आम्ही कायम मराठा समाजासोबत आहोत. आमचे आणि मराठ्यांचे इतिहासापासून मैत्रीपूर्ण संबंध आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचे सगळेच अंगरक्षक मुस्लिम होते. महाराजांच्या स्वराज्याच्या स्थापनेत आमचा देखील मोठा वाटा आहे. मराठा समाज आम्हाला आमच्या मोठ्या भावासारखा आहे. अशी अनेक विधानं तुम्ही, आम्ही, आपण बऱ्याचदा ऐकली असतील. पण ते सगळे मगरीचे नक्राश्रू आहेत. फक्त आम्ही तुमच्यासोबत आहोत हे दाखवायला अशी मोठी मोठी विधानं केली जातात. त्यांच्या डोक्यात भलतंच काहीतरी आहे याचा प्रत्यय पुन्हा एकदा आलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजीनगरचे माजी खासदार imtiyajjalil यांनी रामगिरी महाराज आणि निलेश राणे यांनी मोहम्मद पैगंबर आणि मुस्लिम समाजाविषयी केलेल्या वक्तव्याला विरोध म्हणून काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीत मराठा द्वेष समोर आलाय. नेमकं काय घडलं या रॅलीत आणि कशामुळे ही रॅली चर्चेत आली हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, ऋतम वेब एक्सप्लेनरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मुळातच मुस्लिम राष्ट्राचं स्वप्न घेऊन आणि कायमच हिंदू द्वेषानं पछाडून जन्माला आलेल्या मजलिस इत्तेहादुल मुसलमीन नावाच्या पक्षाकडून भारतप्रेमाची अपेक्षा करणं चुकीचं आहे. पण तरीही सेक्युलर देशात शरिया सोडून आता ते राज्यघटनाप्रमाण मांडणारे झाले असतील असं वाटायला लागलं होतं. कारण हैदराबादेत बसलेले त्यांच्या पक्षाचे सर्वेसर्वा asaduddinowaisi कायमच गळा काढून सेक्युलर राज्यघटना, लोकशाही वगैरे विषयांवर मोठमोठ्या गप्पा झोडत असतात. पण नाहीच, ते सपशेल खोटं ठरलं. लोकशाही वगैरे फक्त दाखवायला, आतून सगळे शरिया मांडणारे जिहादीच. त्याचा प्रत्यय आलाय तो MIMचे माजी खासदार imtiyajjalil यांनी काढलेल्या छत्रपती संभाजीनगर ते मुंबई तिरंगा रॅलीत. या रॅलीत मुसलमानांनी छत्रपती संभाजीनगर नावाचे रस्त्यावरचे जे बोर्ड होते त्या नावाला काळे फासले. असे एक दोन नाही तर कैक बोर्ड काळे केले गेले आहेत आणि तशा आशयाचे बरेच फोटो विविध माध्यमात आणि सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. एकीकडे दाखवायला म्हणून अंतरवाली सराटीत असो की मराठा मोर्चाच्या रॅलीत असो, पाणी वाटायला म्हणून यायचं, मराठा आंदोलनाला समर्थन द्यायचं आणि दुसरीकडे मात्र त्याच मराठा समाजातून येणाऱ्या शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा द्वेष करायचा. हाच आहे जिहाद्यांचा खरा चेहरा, हेच यातून सिद्ध होते. कारण छत्रपती संभाजीराजे म्हणजे प्रखर हिंदुत्व आणि इस्लामी आक्रमककर्त्यांच्या नाकावर टिचून थयथयाट करणारा हिंदू कल्याणकारी राजा. आता असा प्रखर हिंदुत्वाशी नातं सांगणारा राजा जिहादी विचारांच्या लोकांना कसा सहन होईल बरं? मग तो मराठा असला तरी त्यांच्या लेखी काफीरच ना. शिवाजी महाराज आणि शिवपुत्र संभाजीराजे यांमुळेच तर गजवा हे हिंदच स्वप्न घेऊन आलेले कैक या मातीत बुडाले. त्यामुळे त्यांना कायमच या लोकांचा द्वेष आहे हे सांगायला लागणं हेच मुळात दुर्दैव आहे. पण तरीही अजूनही झोपेचं सोंग घेणाऱ्या आणि मी आता मराठ्यांसोबत मुस्लिमांना देखील आरक्षण मिळवून देतो असं म्हणणाऱ्या तथाकथित नेत्यांनी जागं व्हावं हीच अपेक्षा आहे. मुंह में अल्लाह और बगल में छुरी घेऊन फिरणाऱ्या मुस्लिम जिहाद्यांविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा ritammarathi.